श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. हर हर महादेव. सोमवारी एक स्त्री तिच्या भांड्यातून अन्न देते. तिचा पती फक्त तिच्यावर प्रेम करतो. त्याची पत्नी कधीही तिच्या पतीवर रागावणार नाही. अशा परिस्थितीत एका स्त्रीचे आयुष्य तिच्या पतीसोबत खूप आनंदाने घालवता येते. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये. तिचा नवीन पती तिच्यावर खूप प्रेम करेल. तिने तिच्या शब्दांचा आदर करावा. तिने तिची प्रत्येक समस्या समजून घ्यावी. तिने तिच्या पतीच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे. मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न करते आणि तिच्या सासूकडे येते तेव्हा तिला तिच्या वधूकडून खूप अपेक्षा असतात, कारण ती तिला एक नवीन जीवन देईल. ते सुरू होणार नाही तर लग्न संपल्यानंतर नवरा बायकोचा असेल, तिला नेहमीच आदर करतो. शिवीगल कराटे असेल, जर त्याने तिच्या भावनांना महत्त्व दिले नसेल आणि ती नेहमीच दुःखी असली तर अशा परिस्थितीत पत्नीचे जीवन नरकासारखे झाले असते आणि अशा स्त्रीला नरकाचे यातना भोगावे लागले असते. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की ही गोष्ट काय आहे, पदार्थ काय आहे. जर त्या महिलेने तिला तिच्या प्रियकराचे पदार्थ खायला लावले असते आणि शिवशंकरांच्या कृपेने तिचा नवरा नेहमीच तिच्यावर प्रेम करत राहिला असता तर अशा परिस्थितीत त्या महिलेचे वैवाहिक जीवन खूप आनंदी झाले असते. त्या गोष्टींबद्दल आम्हाला अधिक माहिती द्या. आणि माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव म्हटले तर मित्रांनो, एकदा तरी देवी पार्वतीची प्रार्थना करा. भोलेनाथांना वाटले, हे स्वामी, मी पाहिले, अरे असे काही पुरुष आहेत जे त्यांच्या पत्नीचा आदर करत नाहीत. ते नेहमीच त्यांचा अपमान करतात. ते नेहमीच पत्नीचे गाणे गातात, नेहमी छोट्या छोट्या गोष्टींवरून रागवतात आणि म्हणूनच अशा नवविवाहित स्त्रिया नेहमीच दुःखी असतात. म्हणून मी परमेश्वराकडून जाणून घेऊ इच्छिते की असा एक उपाय आहे जो पुरुषाची आसक्ती कमी करू शकतो. त्याच्या कामवासनेचा पूर्णपणे अंत होतो आणि नंतर पुरुषाला त्याच्या पत्नीचा आदर करावा लागतो आणि तिने त्याच्यावर प्रेम करावे लागते. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन. जेव्हा एक स्त्री महिन्याच्या कोणत्याही सोमवारी आणि विशेषतः श्रावण सोमवारी तिच्या भांड्यातून एक गोष्ट शांतपणे खाते आणि तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो. आई पार्वती, तुम्ही काय म्हणता? प्रभू, पत्नीने मनापासून जेवण केले, पण पतीने तिची इच्छा पूर्ण केली नाही आणि पत्नी जेवणाच्या आनंदाने भरली. माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, कृपया कथा सांगायला सुरुवात करा. तुम्ही सांगत असलेली कथा मी मनापासून स्वीकारेन. मी तुम्हाला वचन देईन. मग भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, शहरात एक खूप जुनी गोष्ट आहे. एका राजकुमाराला आराम मिळाला असता राजकुमारी लग्नाच्या वयात पोहोचली असती, म्हणून तो लग्न करू इच्छित होता. परंतु त्याने लग्नासाठी एक मुलगी निवडली होती, जिचे गाल सफरचंदासारखे लाल होते, पक्ष्यांसारखे तपकिरी डोळे, सफरचंदासारखे गोड तिचा स्वभाव. अशी मुलगी राज्यात कुठेही सापडली नाही. म्हणून इतक्या सुंदर मुलीच्या शोधात तो 3 दिवस आणि 3 रात्री राजकुमारावर स्वार होऊन दुसऱ्या राज्यात गेला. लहान झाडू घेऊन त्या ठिकाणी पोहोचणे चूक झाली असती. झोपडीत एक लहान पिल्लू होते. मग राजकुमार त्याचे पाय पाहून आश्चर्यचकित झाला आणि राजकुमारीने त्या झोपडीत आवाज काढला, अरे माझ्या प्रिये, मी इथे अडकलो आहे. माझे पाय मला शोधत आहेत. पण राजकुमार म्हणाला, ठीक आहे. तो म्हणाला. राजकुमार रडू लागला. झोपडीतून बाहेर पडल्यानंतर लाल आणि हिरव्या रंगाचे कपडे घातलेला एक गोल शरीर असलेला लहान माणूस बाहेर आला. म्हणून तो माणूस आल्यानंतर त्याने राजकुमारीचे आभार मानले आणि म्हणाला, तुला मदत करण्यास मला खूप आनंद झाला, पण तू मला का सांगितलेस किंवा मी जंगलात का अडकू? मग तो माणूस म्हणाला, राजकुमारी, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाला मारले असते तेव्हा मी त्याला मारले असते. जर तुम्ही इथे पोहोचलात तर निघून जा. राक्षसाने झोपडीत लाकडी काठी ठेवली. माझे शरीर हालत नव्हते. आज मी सुरक्षित आहे, कारण तुम्ही माझ्या मुलीला ओढूनमधून बाहेर काढले आहे. माझा जीव वाचवल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. मग राजाच्या मुलाला वाटले की त्याला माहीत आहे की राक्षसाने तुमच्या मुलीला कुठे नेले आहे. मग तो माणूस म्हणाला की राक्षसाने माझ्या मुलीला एका नावेत आणि त्याच्या शरीरावर ठेवले आहे आणि त्या मुलीसह तो माझ्या मुलीला स्वर्गात घेऊन गेला आहे आणि राक्षस ओढून गेला आहे. सर्व प्रकारे फक्त माझ्याकडे पाहत राहा आणि माझा श्वास थरथर कापेल. मी माझ्या तोंडातून एक शब्दही काढणार नाही. मी काय करावे? मग राजकुमार म्हणाला, जर तुम्ही खूप पांढरे झाला तर तुम्हाला हे करावे लागेल.
जेव्हा तो माणूस मुलीला घ्यायला गेला तेव्हा राजकुमारी म्हणाली, राजकुमार, राक्षसाने माझी मुलीला नेले आहे. डोंगराच्या पलीकडे दार बंद, दुसऱ्या बाजूला जिथे एक झोपलेला कुत्रा थकला होता आणि त्यांच्यासमोर एक डोंगर होता, तिथे एक मोठा दरवाजा होता. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, हे देवी पार्वती, मानवाने राजकन्येला सांगितले. सर्व काही सांगितल्याप्रमाणे राजपुत्र म्हटले, राक्षसाने दाराच्या पलीकडून तुमच्या मुलीला नेले, म्हणून काळजी करू नका. मी लगेच तुमच्या मुलीच्या बाजूला जाईन. पण मला सांगा, तुमची मुलगी कशी दिसते? जर तुम्ही दुसऱ्याच्या मुलीसारखी दिसत असाल तर तिला ओळखणे खूप सोपे होईल आणि मी तुमची मुलगी आहे. तुमच्यावरील थर काढून टाकू शकणाऱ्या राजपुत्राचे शब्द ऐकून तो माणूस म्हणाला, हे राजकुमारी, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल आहेत, तिचे डोळे सफरचंदासारखे तपकिरी आहेत, तिचा स्वभाव सफरचंदासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमारच खरा आहे. आईचे संशोधन एखाद्या मानवाशी बोलणे असे वाटते. हे ऐकल्यानंतर राजकुमारालाही वाटले नाही की काळजी करू नका, मी फुले शोधत आहे. मग राजकुमार लगेचच जोरदार घोडेस्वाराच्या आवाजात फुले शोधू लागला. राजकुमार मुलीला शोधण्यासाठी जंगलात खूप दूर गेला असता, पण त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सापडले नाही. म्हणून एका तलवाचायाने आपले खोगीर काढले आणि विचारात बसला. मग एक ऋषी तिथे भटकला आणि त्याच तलावावर बसला. तो ऋषी भगवान श्री हरिविष्णूंचा उपासक होता. मग ऋषी आणि राजकुमारीने पाहिले की महाराजा आणि राजकुमारी खूप काळजीत आहेत आणि ऋषी आणि राजकुमारीने विचार केला, तुम्ही इतके काळजीत का आहात? ऋषी आणि राजकुमारी जाऊन विचार केला, तुम्ही इतके काळजीत दिसता, तुमची समस्या काय आहे? ऋषी आणि राजकुमारीचे शब्द ऐकून राजा महाराजांना म्हणाला, जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो, मुलीला पालखीत घेऊन आला आहे. मला तिथे पोहोचायचे आहे, पण तिथे कसे पोहोचायचे हे मला समजत नाही. मी त्याचे लपण्याचे ठिकाण शोधून थकलो आहे, पण मला ते अजूनही सापडत नाही. मग मी त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधू? तो मला येथे स्थायिक होण्यास सांगतो. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, राजपुत्राचे असे शब्द ऐकून ऋषी महाराणींनी आपल्या दिव्य डोळ्यांनी पाहिले की राक्षसाचे लपण्याचे ठिकाण कुठे आहे. तेव्हा पाहणारे साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण वाकवले होते. पण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, तू राक्षसाच्या हातात अनेक संकटे ठेवतोस. तुला माझा सामना करावा लागेल. तूळ, मी तुला सांगेन की तू पुढे गेल्यावर तुला कोणत्या अडचणी येतील. नंतर राक्षसाच्या ठिकाणी पोचण्यापूर्वी सर्वात आधी तू भेटेल एक कुत्रा जो खूप वेगवान आहे. आणि लक्षात ठेवा, जर तो प्रत्यक्षात कुत्रा नसेल तर तो एक राक्षस आहे. कुत्रा किंवा मोठा राक्षस बना, म्हणजेच जो तुमचे रक्षण करतो. जर कोणी गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर कुत्रा त्याच्यावर हल्ला करतो आणि त्याला मारतो. मग तुम्ही पुढे जा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला उज्ज्वल ठिकाणी पाहता तेव्हा तो इतका रागवतो की तो लाल होतो आणि तुमच्यासमोर असलेल्या व्यक्तीवर लाल रंगाचे डोळे फेकतो. परंतु जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा तुम्हाला एक दार दिसते, म्हणजे प्रत्यक्षात दार देखील एक राक्षस आहे, द्वार रक्षकाचे रूप. आणि जर ते तुमच्या शरीरात शिरले तर ते लगेच खा. भगवान शिव पार्वतीला येतात आणि म्हणतात, हे देवी. तेव्हा ऋषी म्हणतात त्या राजपुत्राला की बाळा, जर तुला त्या तिघाच्या रागापासून स्वतःला वाचवायचं असेल, रागावर तू नियंत्रण कर, तर तुला एक गोष्ट तुझ्या जवळ येईल. आणि जेव्हा तूळ राशीचे लोक रागवतील तेव्हा तू त्यांना माझ्याशी जोडू देऊ नकोस, जणू मी तुला काही प्याला देत आहे. या पेयानंतर तू अमर आहेस. पण जेव्हा तू त्यांना ती वस्तू देतोस तेव्हा तुला ती गोष्ट समजेल. जेव्हा तू त्यांना ती वस्तू देशी देतोस तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे हे लोक तुझे गुलाम होतील, कारण तू जे आशाभूत आणि आनंदी आहेस ते तुला पुढे जाण्याचा मार्ग देईल आणि तुझ्याशी मैत्रीपूर्ण वागेल. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी. अशा साधू महाराज अण्णांचे शब्द ऐकल्यानंतर राजकन्येने सांगितले की तिने जंगलात वस्तू व्यवस्थित कराव्यात आणि नंतर त्या वस्तू तिच्यासोबत घेऊन जाव्यात आणि राक्षसही. राजकुमार त्या जागेकडे निघाला. घोडा घोड्याच्या वेगाने पुढे जाऊ लागला. पण अचानक राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला आणि कुत्रा घोड्यासमोर भुंकू लागला. राजकुमारी म्हणू लागली, राजकुमारी, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव की तू पुढे जाण्याचा प्रयत्न कर. मित्रांनो, इथे राजकुमारीने ऋषी महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली आणि मग कुत्रा म्हणाला, मी तुला असे पेय देईन की तू नंतर अमर होशील, म्हणून ते पेय माझ्याकडून घे आणि मला पुढे जाऊ दे. पण कुत्रा म्हणाला, जर तू असे आहेस तर ठीक आहे, राजपुत्र ती गोष्ट मला दे.
त्याने कुत्र्याचा पेला बाहेर काढला. तो कुत्र्याला दिला आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या घरी जात आहे जिथे गाल सफरचंदासारखे लाल आहेत आणि डोळे सफरचंदांच्या झाडांसारखे पाणी घालत आहेत. रसासारख्या गोड स्वभावाच्या मुलीला कैद केले आहे. राजपुत्राचे हे शब्द ऐकून कुत्रा म्हणाला, मी राजकुमारीमध्ये कोणाला शोधू? पण तू मला पेय the less तेव्हापासून माझा उत्साह कमी झालेला नाही. राजकुमार, तू खूप चांगला आहेस. मी येऊ शकतो आणि पुढे जाऊ शकतो. मी तुला इजा करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला कुठेही सफरचंद दिसले नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा राजकुमारी त्याला म्हणाली आणल्यात, तिने कुत्र्याला अन्न दिले आणि म्हणाली, तू किंवा अन्न, मला तुझी भूक लागली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक आहे. कुत्र्याशी बोलल्यानंतर राजकुमार घोड्यावर बसून पुढे आला आणि गेला. चेटकीनच्या घराजवळ आला. मग चेटकीन म्हणाला, राजकुमारी पुढे जा आणि जेवण खा. शांत झाला राजकुमार कुमारला विचारू लागली, तू कुठे चाललास? राजपुत्र दिले, मी राक्षसाच्या किल्ल्यावर राक्षस पकडलेल्या मुलीसोबत प्रवास करत आहे. मग चेटकिणीचे पेय राजकुमारीला देण्यात आले. जर तू म्हणालास की तू पुढे जाऊ शकतोस तर मी कोणीतरी आहे ते करणार नाही. चेटकिणीने त्याला पुढे जाण्याची परवानगी दिली. जेव्हा राजकुमार खूप आनंदी झाला आणि राजकुमारी चेटकिणीलाने तिला एक चावडर दिला आणि तिला म्हणाली, राजकुमारा, तू खूप चांगला आहेस. मी तुला पुढे जाऊ देणार नाही. पण कृपया लक्षात ठेवा की जर तुला फूल सापडले तर तुला सफरचंद सापडणार नाही, परंतु तू तिथे सफरचंद तसेच ठेवशील. देव भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे जेव्हा राजकुमार चेटकिनीलाच्या घरी गेला तेव्हा तो त्याच वेगाने फुलाचा शोध घेत पुढे गेला. मग कोनाळ्याजवळ एक घर होते आणि दारात एका राक्षसाचे रूप दिसले. राजकुमारीला पाहून तो म्हणाला, अरे राजकुमारी, सावध रहा, एक पाऊल पुढे टाका. ग्रेवी, मी तुला खाऊ टाकेल. राजकुमारही दाराच्या रूपातील राक्षस म्हणाला, मला मारू नकोस, मी तुझ्यासाठी एक पेय आणले आहे आणि हे पेय प्यायल्यानंतर तू अमर होशील. मग दाराने म्हटले, अरे ही गोष्ट माझ्यासाठी खूप चांगली आहे, ती माझ्यासाठी खूप चांगली आहे, कृपया ती लवकर घासून मला पेय दे.
दाराच्या रूपातील राक्षसाने तो प्याला राजकुमाराला दिला. पाण्याच्या प्याल्यासोबत दाराचा आवाज पूर्णपणे शांत झाला. त्यानंतर दारावर असलेल्या राक्षसाने राजकुमारीला विचारले की तू कुठे जात आहेस? राजकन्या म्हणाली, मी दाराच्या बंदिवान महिलेला आणण्यासाठी येत आहे. जर तुम्हाला तिथे सफरचंद दिसला तर ते उचलून घ्या. अशा प्रकारे राजकुमारी दाराकडे निघाली. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.